रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. हे चॅनल वारकरी तत्वज्ञान, संविधान आणि शेतकरी यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. तेव्हा सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. आज संविधान समता दिंडीचा रथ अकलूजमध्ये आलेला आहे आणि आम्ही एका कार्यकर्त्याच्या घरी असताना अचानक फोन आला. ते कार्यकर्ते म्हणाले की आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बोलतो आहोत, आम्हाला पोलिसांचा फोन आला आहे की संविधान समता दिंडी अकलूजमध्ये आलेली आहे, तर ती संविधान समता दिंडी कुठे आहे? मग मी त्यांना संपूर्ण माहिती दिली. थोड्या वेळानं दुसऱ्या एका कार्यकर्त्याचा फोन आला, महाराज आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते बोलत आहोत, तुम्ही संविधान समता दिंडीचे संचालक आहात का? मी म्हणालो हो. मग संविधान समता दिंडीचा रथ कुठे आहे? त्यांनाही माहिती दिली. पुन्हा थोड्या वेळाने एक फोन आला की मी आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता आहे आणि संविधान दिंडी असं काही तुम्ही काढलेलं आहे का? तर मी म्हणालो हो. तुमचा संविधान दिंडी कुठे आहे आम्हाला सांगा, पोलीस आम्हाला विचारतायत. असं विचारल्यानंतर मी संपूर्ण माहिती दिली. थोड्याच वेळात सर्व कार्यकर्ते संविधान समता दिंडीच्या रथाजवळ आले. पोलीसही त्यांच्यासोबत आले होते. आमच्याकडून संपूर्ण संविधान समता दिंडीची माहिती समजून घेतली आणि मग म्हणाले, महाराज अशा विषमतेच्या वनव्यामध्ये तुम्ही जो हा संविधानाचा गारवा, संविधानाचा शिडकावा टाकून जे या ठिकाणी शांततेचा गारवा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात, हे खूप मोठं कार्य आहे. आम्ही आपल्या कार्यासोबत आहोत असं सांगितलं. आणि या सर्व कार्यकर्त्यांनी संध्याकाळी इथल्या सारनाथ बुद्धविहारामध्ये संविधान या विषयावर प्रवचन आयोजित केलेलं आहे. असे वेगवेगळे अनुभव संविधानाची ही दिंडी जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या रथाबरोबर चालत असताना जागोजागी येत आहे. खरोखरच संविधानाच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये खूप आदर आहे. पोलिसांचा फोन आला की आम्हाला जरा दडपण आल्यासारखं होतं, पण पोलीससुद्धा आम्हाला जागोजागी सहकार्य करत आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे ऐकू त्यांच्याच शब्दामध्ये.
जय भारत, जय संविधान, जय भीम. आज या ठिकाणी अकलूज शहरामध्ये आम्ही आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते संविधान दिंडीच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मी नंदकुमार केंगार, RPI Athawale गटाचा राज्याचा उपाध्यक्ष आहे. माझ्याबरोबर विठ्ठल सखाराम गायकवाड, अकलूज शहराचे माजी सरपंच आणि सारनाथ बौद्ध विहार ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. माझ्याबरोबर अभिजित गायकवाड, बहुजन वंचित आघाडीचे माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष आहेत. सचिन गायकवाड, RPI तालुका सरचिटणीस, आणि शंकर जाधव वंचित आघाडीचे ते सरचिटणीस आहेत. या ठिकाणी आपल्याला श्यामसुंदर महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि घोगरे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली संविधान दिंडी या ठिकाणी अकलूज शहरामध्ये आल्याचं समजल्यानंतर आम्ही या दिंडीच्या स्वागतासाठी आलेलो आहे. खरं तर आमचं दुर्भाग्य आहे की गेली 12 वर्ष ही संविधान दिंडी तुकाराम संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर या ठिकाणी येत असते आणि कीर्तनाच्या माध्यमातून संविधानाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आणि एक देशप्रेमी संविधानप्रेमी नागरिक घडवण्याचं काम या ठिकाणी ही दिंडी प्रामाणिकपणे करते. त्यामुळं अकलूज शहराच्या वतीनं, अकलूज शहर आणि तालुक्यातील तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, पुरोगामी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी श्यामसुंदर महाराज, घोगरे गुरुजी आणि संविधान दिंडीचं या ठिकाणी मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या संविधान दिंडीला जे जे काही सहकार्य सर्वतोपरी लागेल ते एक बाबासाहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी देऊ. खरं तर या ठिकाणी आपले संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी जागर करत असताना सुद्धा या ठिकाणी संत साहित्याचं परिवर्तना चळवळीमध्ये फार मोठं या ठिकाणी योगदान आहे आणि या संत साहित्याच्या माध्यमातून, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून संविधानाचं प्रबोधन ही दिंडी करत आहे. आम्ही दरवर्षी या दिंडीचं मोठ्या प्रमाणात स्वागत करून आम्ही या दिंडीचं आज आंबेडकर चौकामध्ये जाहीर आम्ही या ठिकाणी व्याख्यान ठेवणार आहोत. जय भीम, जय संविधान.
सर्वप्रथम नमस्कार, मी अभिजित गायकवाड या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं काय असेल ते काम करतो. आज आम्हाला या परिसरामध्ये संविधान समता दिंडी आली असं ज्यावेळेस काय असेल ते समजलं त्यावेळेस तात्काळ आम्ही या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर एक आश्चर्याची म्हणजे आणि आमचं दुर्दैवाची गोष्ट आम्हाला अशी समजली की या ठिकाणाहून गेल्या 7-8 वर्ष झाले किंवा 10-12 वर्ष झालं दिंडी या ठिकाणाहून काय असेल ते जाते आणि तरीसुद्धा आम्हाला याची कल्पना नाही. हे एक मोठ्या प्रमाणात आमचं दुर्दैव म्हणावं लागेल की आज या ठिकाणी श्यामसुंदर सोन्नर महाराज आणि घोगरे महाराज यांच्या मार्गदर्शनाने दर्शनाखाली ते काय असेल ते काम करतात. त्यावेळी त्यांनी इतक्या म्हणजे चांगल्या मार्गाने या देशामध्ये संविधानप्रेमी नागरिक घडवण्याचं काम करतात, त्याचबरोबर देशप्रेमी नागरिक घडवण्याचं काम करतात. कुठेतरी या संविधान दिंडीच्या माध्यमातून समाजातील समता, शांतता आणि बंधुता आणि एकात्मता हे वाढवण्याचं ते काय असेल ते काम करतात. जे वारकरी संप्रदायाच्या अवैदिक परंपरेत ते पूर्वकाळ काळापासून चालत आलेलं आहे. म्हणजे कुठेतरी खऱ्या अर्थाने संत परंपरा जोपासण्याचं काम आणि त्याला एक संविधानामध्ये कशा पद्धतीनं संत परंपरेची समता, बंधुता व एकता ही सूत्र काय आहे ते समाविष्ट आहे, त्याचा कुठेतरी एक मेळ घालून एक त्या मार्गाने ते या ठिकाणी काय असेल ते कार्य करत आहेत. तर आज आम्हाला या ठिकाणी ही दिंडी आली त्याबद्दल आम्ही अतिशय आनंदाने या दिंडीच्या स्वागताच्या ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्याचबरोबर आज कळल्या कळल्या लगेचा लगेच आम्ही या संविधान समता दिंडीच्या कार्यक्रमाचा संध्याकाळी काय असेल ते नियोजन केलेलं आहे. आणि इथून पुढे आज हे अचानक पद्धतीने झालं, पण इथून पुढे एक मोठ्या पद्धतीने या संविधान समता दिंडीचं स्वागत अकलूजमधील आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांमार्फत करण्यात येईल. आणि त्याचबरोबर या संविधान समता दिंडीला जी जी काय चळवळीच्या माध्यमातून जी जी काय काय असेल ते मदत लागेल किंवा जे काही सहकार्य लागेल तर ते सहकार्य पूर्ण पद्धतीने आम्ही काय असेल ते देणार आहोत. जय भीम, जय संविधान, जय भारत.
अकलूज येथे संविधान समता दिंडी अकलूज येथे आलेले आहे. बरेच वर्षापासून 7 वर्षे झालं अकलूजमध्ये येत असल्याने आज आम्हाला ह्याच वर्षी दिंडी कळत आहे की अकलूजमध्ये येत आहे. तरी दिंडीचा अकलूज वतीच्या व अकलूजकरांच्या व Republic Party of India Athawale साहेबांच्या वतीनं त्यांचं स्वागत करीत आहे.
ठीक आहे ना.
अकलूजकराच्या वतीनं मी माजी सरपंच विठ्ठलराव गायकवाड हे अकलूजकराच्या वतीनं माजी सरपंच असल्यामुळं मी दिंडीचं संविधान दिंडीचं स्वागत करतो.